रोहीत शर्मा T20मधील निवृत्ती मागे घेणार, क्रिकेटचा इतिहास सांगत तो बोलला. तर मित्रांनो, रोहीत शर्मा T20 क्रिकेटमधून निवृत्ती मागे घेणार आहे का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तो काय बोलला प्रेस कॉन्फरन्समध्ये, हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने T20 world कपमधून निवृत्ती जाहीर केल्यानंतर पुन्हा युटर्न घेण्याचा आपला कोणताच विचार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. आपण आपल्या निर्णयावर ठाम असल्याचं रोहित शर्मा म्हणाला आहे. 3 महिन्यापूर्वी T20 world cup जिंकल्यानंतर रोहित शर्माने T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली होती. तसंच निवृत्ती शब्दाने जागतिक क्रिकेटमधलं आपलं महत्त्व आणि सत्यता गमावली असल्याची खंतही त्याने व्यक्त केली आहे. शाहिद आफ्रिदी, मोहम्मद हफीज, शोएब मलिक यांच्यासह जगभरातील अनेक क्रिकेटपटूंनी निवृत्ती घेतल्यानंतर माघार घेतली होती. Michael Jordan, Michael Phelps, Kim Clijsters, Tom Brady यासारख्या नामवंत खेळाडूंनी यापूर्वी आपली निवृत्ती गांभीर्याने घेतली नाही. पण रोहित शर्मा आपला निर्णय बदलणार नाही यावर ठाम आहे. याचं कारण रोहित शर्मा निर्णयाच्या वेळेबाबत समाधानी आहे. अनेकांची आपल्या अटीसह बाहेर जाण्याची संधी मिळत नाही, जी रोहित शर्माला मिळाली आहे. कुमार संगकारा आणि महेला जयवर्धने यांनी 2014मध्ये असंच केलं होतं. तसंच मायकल क्लार्कने 2025च्या विश्वचषकात केलं होतं. परंतु विश्वचषक जिंकल्यानंतर सर्वोच्च स्थानावर असताना निवृत्ती जाहीर करण्याची संधी अनेकांना मिळत नाही. संपूर्ण भारत T20मध्ये वर्ल्ड कपचा विजय साजरा करत असताना रोहित शर्माने शांतपणे निवृत्ती जाहीर करत बॉम्ब टाकला होता. जागतिक क्रिकेटमध्ये निवृत्तीची कल्पना म्हणजे मस्करीचा भाग झाला आहे. कोणीतरी निवृत्ती जाहीर करतात आणि पुन्हा खेळण्यासाठी येतात, हे भारतात झालेले नाही. पण काही आंतरराष्ट्रीय खेळाडू निवृत्ती जाहीर केल्यानंतर निर्णय मागे घेताना दिसतात. त्यामुळे तो खेळाडू खरंच निवृत्त झाला आहे की नाही हेच समजत नाही. मी माझ्याबद्दल बोलत नाही, मी माझ्या निर्णयाबद्दल स्पष्ट आणि अंतिम आहे, असेही रोहित शर्मा बोलला.